नमस्कार मित्रांनो. मित्रांनो कसं आहे, आजकाल समाजामध्ये आपण बघतो माणसाची नीती आणि नैतिकता ही बऱ्यापैकी नष्ट होत चाललेली आहे. त्याच्यामुळं माणूस एखादं कृत्य करताना कशाला घाबरावं ह्याचा विषय संपलेला आहे बऱ्यापैकी. पूर्वीच्या काळी कसं होतं, लोकं श्रद्धाळू होती, मानसन्मान ठेवणारी होती, देवाला माणसाला मानणारी होती आणि त्याच्यामुळं कुठलंही कृत्य त्यांच्या हातून चुकीचं होऊ नये, अनैतिक होऊ नये ह्याची काळजी घ्यायची. पण सध्याचा काळ मित्रांनो वेगळा आहे. कारण याची एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एकदा एका गावामध्ये कुस्तीचा आखाडा भरला आणि आखाडा भरल्यानंतर वेगवेगळ्या गावचे बरेचसे पैलवान त्या ठिकाणी आले. पैलवान आल्यानंतर त्या आखाड्याचे जे आयोग हो आयोजक होते, त्या गावचे जे आयोजक होते, त्यांनी जाहीर केलं की जो कोणी ह्या आखाड्यामध्ये एक नंबरची कुस्ती कराल त्याला आमच्यातर्फे तीन लाखाचं बक्षीस. आणि असं बक्षीस जाहीर केल्यानंतर एक पैलवान त्याच्यामध्ये उतरला आणि त्यानं आव्हान केलं की यासमोर जो कोणी माझ्याबरोबर कुस्ती लढल त्याला मी हरवण्याचं काम करतो. असं म्हणून आव्हान केल्यानंतर त्याच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन प्रत्येक पैलवान मैदानामध्ये उतरायचा आणि हारायचा, प्रत्येक पैलवान मैदानामध्ये उतरायचा आणि हारायचा. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जास्तच कॉन्फिडन्स आला, त्याला आत्मविश्वास जास्त आला आणि तो मोठमोठ्याने ओरडायला लागला की जेवढे पैलवान समोर आले तेवढे हरले, ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणी माईचा लाल आहे का मला हरवणारा. असाच तो आरडाओरडा करत असताना एक कृश वाळला माणूस त्या मैदानामध्ये हजर होता आणि तो सगळं हे कृत्य बघत होता. त्याच्या मनामध्ये त्यानं काहीतरी विचार केला आणि तो त्या मैदानामध्ये त्या पैलवानाच्या समोर आला आणि त्याला सांगितलं की मी तुझ्याबरोबर कुस्ती करतोय. त्यावेळेस सगळ्या लोकांनी ओरडायला सुरुवात केली की इतक्या साऱ्या पैलवानाला ह्या पैलवानाला हरवले आणि ह्या वाळला माणूस आता ह्याच्यापुढं कुठं टिकणार आहे. त्यावेळी तो पैलवानही त्याला म्हणाला, अरे एवढे सगळे पैलवान माझ्यासमोर हरले आणि तू काय तुझी ताकद आहे माझ्यासमोर टिकायची, कशाला माझ्या नादाला लागतो. त्यावेळी त्या वाळल्या कृश माणसानं त्या पैलवानाच्या जवळ येऊन त्याच्या कानामध्ये एक सांगितलं की दोस्ता, आता तुझी माझी कुस्ती जर झाली तर मी हरणारच आहे, पण या ठिकाणी जर तू हरला तर मी तुला त्या तीन लाखाचं बक्षीस तर देईनच, पण त्याच्या व्यतिरिक्त माझ्यातर्फे तीन लाखाचं बक्षीस तुला एक्स्ट्राचं देईन, म्हणजे दोन्ही मिळून तुला सहा लाख रुपये होतील. आणि जरी तुझा पराभव झाला तर एका पराभवानं तुला काय फार विशेष फरक पडणार नाही, पण मला मात्र माझं नाव करायची एक संधी आहे, तर मला ती कुस्ती तू जिंकून दे, असं गुप्त त्याला कानामध्ये सांगितल्यानंतर त्यानं तो ठराव मान्य केला आणि दोघांची कुस्ती लागली. कुस्ती लागल्यानंतर लुटूपुटूची कुस्ती त्यांनी चालवली, लोकांना दाखवायचं स्वरूप केलं आणि त्याच्यानंतर तो बलाढ्य पैलवान त्या ठिकाणी हरला आणि तो वाळला माणूस त्या ठिकाणी जिंकला. तो तीन लाख रुपये घरी घेऊन गेला आणि ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ज्यावेळी तो बलाढ्य पैलवान त्या कृश माणसाच्या घरी गेला की ठरलेले तीन लाख रुपये आणि एक्स्ट्राचे तीन लाख रुपये असे सहा लाख रुपये दे माझे. त्यावेळी त्या वाळल्या माणसानं त्याला ओळखसुद्धा न दाखवल्यासारखं करून सांगितलं, कशाचे पैसे, कुठले पैसे, हा विषय तर सगळ्या लोकांच्या समोर झालेला आहे की तू माझ्यासमोर चितपट झालेला आहे, तू माझ्यासमोर पडलेला आहे, त्यामुळे ती कुस्ती तर मी जिंकलेलीच आहे आणि तो एक माझा डाव होता. जसं तू तुझं डाव वापरून सगळं त्या लोकांना हरवलं, तसंच तुला हात हरवण्याचा हा माझासुद्धा एक डाव होता, तो स्वीकार कर आणि तू तुझ्या मार्गाला लाग. असं बोलून त्यानं कुठल्याही प्रकार प्रकारे त्याला अंगाला न लागू देता तिथून हाकलून लावला. तर मित्रांनो, विचार करा, माणसाची नैतिकता कुठल्या थराला जाऊ शकते आणि स्वतःच्या स्वार्थासाठी माणूस काय करू शकतो. एक पैलवान सगळ्या पैलवानाला हरवणारा, त्या ठिकाणी पैशाचा लोभ जास्त झाला आणि नैतिकता हरवून त्या हव्यासापोटी तीनशे सहा मिळवण्याच्या नादात त्या वाळल्या माणसाच्या हातून पडला आणि हा वाळा त्याला एक वचन देऊन त्या वचनाला न जागता त्या ठिकाणी म्हणजे त्याला थोडक्यात आपला बेवफाई केली म्हणायचं, गद्दारी केली म्हणायचं आणि स्वतःच्या स्वार्थाचं स्वतःचं हित बघितलं त्यानं. अशाच प्रकारची माणसं समाजामध्ये असतात मित्रांनो. तर अशी लोकं आपल्यालासुद्धा ओळखता आली पाहिजेत आणि सजगपणे वागून आपल्याला कुठल्याही प्रकारची फसवणूक होणे याची काळजी निश्चितपणे घेतली पाहिजे. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून निश्चितपणे सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.